हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? तर मी तुमच्या सगळ्यांची लाडकी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे न्यू पॅटर्न. आणि तुम्ही रोजच जी व्हिडिओ पाहताय आपली, त्यात न्यू काहीतरी असतंच. तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे खूप सुंदर अशी साडी, ब्रासो साडी आणि छान साडी बघा. आपण तिचं थोडंसं वॉलपेपर पण बघून घेऊया कशी दिसणार आहे साडी. तर बघा, सध्याची ट्रेंडिंग साडी आहे ब्रासो साडी. आणि ब्रासो साडीमध्ये जे आले सगळं डिजिटल प्रिंट आले बघा, छान असं. जास्त बडबड न करता अगदी हळूहळू दाखवून घेते बघा. छान अशी ब्रासो साडी आणि डिजिटल प्रिंट. तर बघा काय सुंदर साडी दिसतीये. आपण पाहणार आहोत साडी कशी दिसते. हा आहे navy blue colour. Available colour बघून घ्यायचेत आणि पटकन यायचे खरेदीला. तर ह्या साडीची विक्री असणार आहे, ब्रासो साडी आहे. इतर शॉपमध्ये ही अकराशेच्या खाली तर तुम्हाला मिळणार नाही आहे. आपण नऊशे पण लावली होती, पण आता त्याच्या पुढे जाऊन आपण लावणार आहोत या साडीची सेलिंग फक्त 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 आठशे वीस रुपये. तर पटकन यायचे खरेदीला. सध्या ऑफर चालू आहे जान्हवी साडी सेंटरमध्ये. सुंदर अशी डिजिटल साडी बघून घ्यायची आहे. काठपदर टाईप त्याचे काठ आलेले आहेत या साडीचे. तर बघून घ्या, नेव्ही कलर, सुंदर असा नेव्ही कलर, अवेलेबल कलर बघून घ्या. हा आहे ब्लॅक कलर, छान असा ब्लॅक कलर बघून घ्या, हा पण अवेलेबल आहे. परत जो कलर आहे तो थोडासा ब्ल्यूनेश कलर आहे बघा, छान असा blue colour, bluish colour, Rama blue म्हणतात, काळपट ब्ल्यू, तो कलर अवेलेबल आहे. हा आहे बॉटल ग्रीन कलर. सध्याचे सगळे कलर ट्रेंडिंग आहेत. आणि ही साडी नुसती आपण स्टेटसला ठेवली होती आणि भरपूर माझ्या मैत्रिणीला आवडली होती, यासाठी आपण मागवून घेतलेली आहे बघा. छान अशी नेव्ही ब्ल्यू कलर, हे कलर अवेलेबल आहेत आणि एक पॅटर्न खोलून पण दाखवलं जाणार आहे. तर कुठेही जायचे नाही, साडी वेअर केल्यानंतर पाहायची आहे कशी दिसणार आहे साडी. तर साडी बघा अगदी मन मोहून घेते बघा. न्यू पॅटर्न आलाय, त्याचे पण थोडंसं दर्शन करून घ्यायचे आपल्याला. तर हा बघा ब्लॅक कलर आणि त्याच्यामध्ये फ्लावर डिझाईन न्यू साडी आलेली आहे. आणि ह्या साडीची सेलिंग असणार आहे फक्त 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 नऊशे रुपये. तर बघा काय छान साडी आहे, ओनली नऊशे रुपये सेलिंग होणार आहे. आणि आपण साडी बघून घेऊया कशी दिसत आहे साडी, डिजिटल साडी. बघा काय सुंदर साडी आली आहे, डिजिटल प्रिंट अशी साडी आली आहे, खूप सुंदर साडी आहे. आणि साडी साडी म्हणावं लागतंय सारखं, तर साडी काय सुंदर दिसते, अगदी डिजिटल साडी आहे, डिजिटल प्रिंट आली आहे बघा. आणि या साडीवर जे दिसते रबर प्रिंट पण आहे बघा.
साडी अगदी आकर्षक कलर आहे, डार्क कलर आहे आणि साडीचा काठ जो आलाय बघा, काठपदर टाईप दिसतोय. साडी ऑल ओव्हर सुंदर आहे बघा. आणि साडीला सुरुस्की वगैरे जरी आलं नसल तरी ब्रासो साडी असल्यामुळे अगदी सुंदर दिसते साडी. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही बुक करू शकता, ऑनलाईन पण मागवून घेऊ शकता. कलर अवेलेबल आहे आणि त्यासाठी अगोदर मी कलर पण दाखवून घेतले तुम्हाला. हा बघा छान असा ब्लाऊज पीस आणि या साडीची सेलिंग असणार आहे फक्त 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 आठशे वीस रुपये. तर तुम्हाला हवे असेल तर बुक करू शकता. बघा काय छान साडी आहे आणि वेअर केल्याशिवाय तर मला करमत नाही, हे तुम्हाला पण माहिती आहे. पण तुमच्यासाठी खास करून मी हा पॅटर्न खोलून दाखवला आहे. तर छान अशी साडी आहे बघा, काही सुंदर फ्लावर डिझाईन आली आहे आणि साडीवरती बघा काही डार्क कलर पण आहेत. एकदम सुंदर वाटते साडी. आणि हे बघा काठ, काटामुळे साडी अगदी छान दिसते, उठून दिसते आणि काठपदर टाईप पण दिसते साडी. तुम्हाला हवी असेल तर बुक करू शकता. दोन ते तीन वेळा सांगून झालेला आहे. व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक द्यायचे, कमेंट करायचे, शेअर करायचे. तर बघून घ्या कलर, तुमचा फेवरेट कलर जो आहे तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पण सांगू शकता. हा बघा नेव्ही ब्ल्यू कलर, हा आहे ब्लॅक कलर, हा ब्लॅक, हा आहे थोडासा मोरपंखी कलर, हा आहे बॉटल ग्रीन कलर. छान अशा कलरचं कलेक्शन आहे आपल्याकडे. तर ह्या सगळ्या साड्या आपल्याकडे अवेलेबल आहे. पटकन यायचे भेट द्यायला. बाय.